आता मित्रांनो, मी आहे साऊथ गोवामध्ये आणि साऊथ गोवाचे शांत, गर्दीने न गजबजलेले जे बीच आहेत ना, ते खूप जास्त फेमस आहेत.
साहिबा आए
त्यापैकी आता मी आहे कॅव्हलसिम बीच वर साऊथ गोवामध्ये. एवढा सुंदर बीच आहे ना मित्रांनो, एवढा सुंदर बीच आहे. मी बरेच बीच फिरलो आहे, गुजरात साईडचे पण फिरलो आहे, गोवा साईडचे पण फिरलो आहे. लास्ट इयर पण गोकर्ण गोवा करताना पण साऊथ गोवाचे बरेच बीच केलेले.
साहिबा समंदर मेरी आंखों में रह गए, हम आते आते जाना तेरी यादों में रह गए. ये पलकें गवाही है, हम रातों में रह गए. जो वादे किए सारे बस बातों में रह गए. बातों बातों में ही, ख्वाबों ख्वाबों में ही मेरे करीब है तू. तेरी तलब मुझको तेरी तलब, जाना हो तू कभी रूबरू. शोर शराबा जो सीने में है मेरे, कैसे बयां मैं करूं? हाल जो मेरा है मैं किसको बताऊं?